नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार पत्रकार बंधू व माझे सहकारी. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानतर्फे अभियान सुरू केलं होतं जे कबर काढण्यासाठीचं. त्या अभियानामध्ये महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री साहेबांनी सदरची कबर महाराष्ट्र शासनाच्या वतीने कायदेशीर मार्गाने काढण्याचे धोरण ठरले आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज प्रेमांना हे मान्य आहे. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानलाही कसलाही अपवाद नाही. पुरंदरचे आदरणीय आमदार विजयबापू शिवतारे यांनीसुद्धा कबर काढण्यासाठी अवधी देण्यात यावा व त्याकरता छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान त्यांचे आंदोलन स्थगित करावे असे सांगितले आहे. तरी आंदोलन आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार मार्गदर्शनाखाली स्थगित करीत आहोत. तसेच सध्या महाराष्ट्रातील राज्याचे विधानसभेचे अधिवेशन चालू आहे. मुस्लिम समाजाचा रमजान महिनासुद्धा चालू आहे. याचा विचार करून महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानने आंदोलनात थडगे काढून टाकण्यासाठी काही वेळ मिळावा व कुठलाही प्रकारचा लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होऊ नये व एकोपा राहावा याच्यासाठी स्थगित केला आहे. तसेच सदरचे कबर महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने लक्ष घालून निश्चित वेळ काढून टाकले नाही तर पुन्हा आंदोलन उभे करावे लागणार आहे. तरी तुर्तास सदरील आंदोलन व रॅली स्थगित केली आहे व कायदेशीर पाठपुरावा करणे चालू आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराजांच्या अतोनात हाल करणाऱ्या औरंगजेबाचे थडगे छत्रपती संभाजी महाराज नगर येथे जाऊन उद्ध्वस्त करण्याचे नियोजित केले होते, परंतु पोलीस प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी याबाबत कायदेशीर मार्गाने महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेईल असे आश्वासित केल्याने नियोजित आंदोलन तात्पुरते स्थगित केले असून सरकारने काही कारवाई नाही केल्यास पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात काही दिवसात येईल असं आमच्या प्रतिष्ठानतर्फे आम्ही सूचित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.